म्हणजे कर्नाटक फिल्म इंडस्ट्रीचा एक मोठा सुपरस्टार darshan, ज्याची जवळपास kgf सिनेमातल्या सुपरस्टार यश एवढीच लोकप्रियता, त्याच्या नुसत्या नावावर कन्नड सिनेमे 100 कोटींचा बिझनेस करतात. पण मागच्या 15 दिवसांपासून या सुपरस्टार दर्शनच्या नावापुढे खुनी, मास्टरमाइंड असे शब्द सातत्यानं गिरट्या घालतायत. त्याचं कारण म्हणजे या कन्नड फिल्म इंडस्ट्रीच्या सुपरस्टारनं एखाद्या सिनेमातल्या व्हिलनलाही लाजवेल असं खतरी प्लॅनिंग करून आपल्याच एका फॅनचा थंड डोक्यानं खून केलाय. आणि गंमत म्हणजे तो फॅन त्या सुपरस्टार दर्शनसाठी पागल होता. त्याची अक्षरशः देवासारखी तो पूजा करायचा. आता तुम्ही म्हणाल, ह्यो नेमका मॅटर हाय काय? एवढा मोठा अभिनेता त्याच्याच फॅन्सची थंड डोक्यानं का हत्या करतो? आणि त्या हत्या प्रकरणाची संबंध कर्नाटकासह देशभरात एवढी चर्चा का होते? सगळं प्रकरण पहिल्यापासून डिटेलमध्ये समजावून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. पण भारतात चित्रपटांची एक वेगळीच क्रेज आहे. लोक केवळ फिल्म अभिनेत्यांवरच प्रेम करत नाही, तर अनेक जण त्यांची देवाप्रमाणे पूजा देखील करतात. साऊथच्या रजनीकांत, चिरंजीवी, मोहनलाल, मामुथी, नागार्जुना, बालाकृष्ण यांसारख्या कित्येकांच्या नशिबी ते भाग्य आलं. या सर्वांच्या पावलावर पाऊल ठेवून आत्ताच्या नव्या पिढीतले हिरो वाटचाल करत आहेत. कन्नड, तामिळ, तेलुगू आणि मल्याळम सिने इंडस्ट्रीतले कित्येक हिरो त्यांच्या फॅन्सना अक्षरशः देव वाटतात. त्यापैकी कन्नड इंडस्ट्रीचा सुपरस्टार darshan आणि त्याच्यावर जीव ओवाळून टाकणारा फॅन म्हणजेच रेणुका स्वामी यांची ही गोष्ट. चित्रदुर्ग येथील एका मेडिकल स्टोअरमध्ये सेल्समन असलेल्या रेणुका स्वामीसाठी कन्नड फिल्म स्टार darshan हा देव होता. दर्शनने 2002 मध्ये मॅजेस्टिक चित्रपटातून मुख्य अभिनेता म्हणून पदार्पण केलं. पुढे त्याने कार्या, क्रांतीवीर, सांगोली रायन्ना, कलासिपल्य, गजा, नवग्रह, सारथी, बुलबुल, यजमाना, रॉबर्ट आणि कटेरा यासह अनेक व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी चित्रपटांमध्ये अभिनय केलेला आहे. तो सध्या यशाच्या उच्च शिखरावर होता. त्यामुळेच रेणुका स्वामी त्याचा डाय हार्ट फॅन झाला होता. दर्शनचा प्रत्येक चित्रपट तो फर्स्ट डे फर्स्ट शो पाहायचा. पण या रेणुका स्वामीला दर्शनच्या आयुष्यात आलेली पवित्रा गौडा नावाची हिरोईन मात्र अजिबात आवडत नव्हती. darshan आणि तिचं गॅटमॅट जुळतं हे पाहून रेणुका स्वामीला भयंकर राग आला होता. पवित्रा गौडानं दर्शनच्या आयुष्यातून दूर निघून जावं म्हणून त्यानं तिला नाही नाही तसले अश्लील मेसेजेस आणि घाणेरड्या शिव्या पाठवायला सुरुवात केली आणि इथेच सगळा खेळ गंडला. त्याचं झालं असं, कन्नड चित्रपट सृष्टीतील आघाडीची अभिनेत्री पवित्रा गौडानं दर्शनच्या वैवाहिक जीवनात प्रवेश केला तेव्हा रेणुका स्वामीला पवित्राचा राग येऊ लागला.
मात्र दर्शन किंवा पवित्रा यांना ते माहिती नव्हतं. दोघांच्याही आयुष्यात रेणुका स्वामीचं स्थान इतर सामान्य चाहत्यांसारखंच होतं. दर्शन आणि पवित्रा रेणुका स्वामीला पर्सनली ओळखतही नव्हते. रेणुका स्वामीने एक दिवस रागाच्या भरात पवित्रा गौडाला सोशल मीडियावर गलिच्छ मेसेज पाठवायला सुरुवात केली. पवित्राला सोशल मीडियावर घाणेरडे मेसेज पाठवणे, दर्शनच्या आयुष्यातून दूर जाण्यास सांगणे असले प्रकार तो करू लागला. पण ही गोष्ट आपल्या जीवावर येईल याची त्याला अजिबात कल्पना नव्हती. फिल्म स्टार दर्शनला जेव्हा ती गोष्ट समजली तेव्हा त्याच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. त्याने रेणुका स्वामीला अद्दल घडवायची असा चंग बांधला, ते सुद्धा स्वतःच्याच फॅन्स क्लबच्या माध्यमातून. गेल्या 8 जूनला चित्रदुर्गात दर्शन नावाचा फॅन्स क्लब चालवणाऱ्या राघवेंद्रनं रेणुका स्वामीला फोन करून तुला दर्शनला भेटण्याची संधी आहे असं सांगितलं. तेव्हा रेणुका स्वामीनं आनंदानं उड्याच घेतल्या. पुढच्या एका मिनिटात तो दर्शनला भेटायला मिळेल म्हणून त्यांच्यासोबत जायला तयार झाला. शिकार अलगद जाळ्यात अडकली. राघवेंद्रच्या सूचनेनुसार तो स्वतः त्याच्या स्कूटरवरून चित्रदुर्गातील चल्लाकेरे भागात पोहोचला. राघवेंद्रची त्याने भेट घेतली आणि दर्शनच्या भेटीसाठी त्याच्यासोबत बेंगळुरूला जाण्यासाठी तो तयार झाला. त्यानं कॅब बुक केली. रेणुका स्वामी त्याच्या काही मित्रांसह बँगलोरला रवाना झाला. वाटेत त्याला इतर फॅन्सही भेटले. त्यांनी रेणुकाला थेट बँगलोरच्या पट्टनागरे भागातील शेडमध्ये नेलं आणि तिथं सुरू झालं रेणुका स्वामीचं भयंकर टॉर्चर. वरकरणी सोज्वळ दिसणाऱ्या दर्शनचा असुरी चेहरा तेव्हा रेणुका स्वामीला कळला. असं म्हणतात, पवित्राला घाणेरडे मेसेज टाकणारा माणूस रेणुका स्वामी आहे हे कळल्यापासून दर्शन त्याचा शोध घेण्यासाठी आसुसला होता. तो कायम फॅन्स क्लबच्या संपर्कात असायचा, रेणुका स्वामींबद्दल विचारायचा. पोलिसांनी उघड केलेल्या माहितीनुसार राघवेंद्र आणि फॅन्स क्लबच्या इतर मेंबर्सनी चित्रदुर्गातून रेणुका स्वामीचं आधी किडनॅपिंग केलं आणि नंतर त्याचा खून केला. पोलिसांनी आजूबाजूच्या परिसरातील CCTV footage गोळा करून उलगडा केला. दर्शनच्या सांगण्यावरूनच हा सगळा प्लॅन आखण्यात आला होता याचाही छडा नंतर पोलिसांनी लावलाच. रेणुका स्वामीला बँगलोरला आणल्याची बातमी मिळाल्यावर दर्शन स्वतः ओलीस ठेवलेल्या ठिकाणी आला. तिथं पोहोचल्यानंतर त्यानं प्रथम रेणुकाला बेल्टने मारहाण केली. रेणुका स्वामीला स्वतः बेदम मारहाण केल्यानंतर जेव्हा दर्शनचं समाधान झालं तेव्हा तो तिथून परत गेला आणि त्याने आपल्या लोकांना सांगून त्याला आणखीनच टॉर्चर करायला लावलं. बराच काळ त्याच्यावर अत्याचार सुरूच राहिले. गरम लोखंडी रॉडने डाग देणे, जीभ कापणे, हाडे तोडणे असले अघोरी प्रकार रेणुका स्वामीसोबत झाले आणि शेवटी त्याला आपला जीव गमवावा लागला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमधील अहवालांनी त्या प्रकरणाची दिशाच बदलून टाकली. रेणुकाचे शवविच्छेदन करणाऱ्या डॉक्टरांना त्याच्या शरीरावर गरम लोखंडी रॉडने जळाल्याच्या खुणा आढळल्या.
त्याचे नाक, जीभ कापण्यात आली असून जबडाही तुटून वेगळा करण्यात आला होता. त्यासोबतच शरीरातील असंख्य हाडं तुटली होती. तो एखाद्या भिंतीवर आदळल्यासारखा वाटत होता. त्याच्या कवटीवर फ्रॅक्चरच्या खुणा आढळल्या. रेणुकाच्या मृतदेहाचे विच्छेदन करणाऱ्या डॉक्टरांनी ते प्रकरण उघड केलं नसतं तर बेंगळुरू पोलीस सुरुवातीला ते आत्महत्येचं प्रकरण म्हणूनच केसचा तपास करत होते. पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणाप्रमाणे त्या प्रकरणाची हाईप झाली, मीडियानं चर्चासत्र रंगवली, तेव्हा सुपरस्टार दर्शनने केलेल्या मास्टरमाइंड खुनाचा पर्दाफाश झाला. असं म्हणतात, रेणुका स्वामीच्या मृतदेहाचं विच्छेदन करणाऱ्या डॉक्टरांच्या एका टीमला त्याचा मृत्यू सामान्य घोषित करण्यासाठी 1 कोटी रुपयांची लाच देऊ करण्यात आली होती. तसंच रेणुका स्वामीचा मृत्यू हत्येऐवजी नैसर्गिक मृत्यू असल्याचं जाहीर करून टाकावं असं सांगण्यात आलं होतं. पण केसमधल्या डॉक्टरांनी लाच न घेता काम केलं आणि त्या डॉक्टरच्या तक्रारीनेच कर्नाटकात दडपून राहिलेलं प्रकरण चव्हाट्यावर आलं. पुढे पोलीस तपासात आणखी एक गौप्यस्फोट झाला. रेणुका स्वामीची हत्या केल्यानंतर खुद्द खुन्यानं त्याच्या ओळखीच्या पोलीस उपनिरीक्षकाला फोन करून रेणुकाच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याची कल्पना विचारली होती. ती कल्पना त्या पोलीस उपनिरीक्षकाचीच होती. त्यानंतर नराधमांनी रेणुकाचा मृतदेह कामाक्षी पाल्य येथील गलिच्छ नाल्यात फेकून दिला, कारण पावसानंतर गलिच्छ नाल्यात फेकलेला रेणुका स्वामीचा मृतदेह वाहून जाईल आणि कोणाला कळणार नाही असं त्यांना वाटत होतं. मात्र दुर्दैवानं दुसऱ्याच दिवशी म्हणजेच 9 जून रोजी त्याचा मृतदेह भटक्या कुत्र्यांना दिसला. त्यानंतर हे प्रकरण उघडकीस आलं. त्या प्रकरणी कर्नाटकच्या एका राज्यमंत्र्यानं दर्शनला वाचवण्याचा प्रयत्न केला. रेणुका हत्येप्रकरणी पोलिसांनी दर्शनला म्हैसूरमधील हॉटेलमधून ताब्यात घेतलं, तेव्हा त्या मंत्र्यानं बेंगळुरूच्या उच्च पोलीस अधिकाऱ्यांनाच नव्हे तर गृहमंत्र्यांनाही फोन केला आणि मुख्यमंत्री कार्यालयाशी संपर्क साधला. हे मंत्री स्वतः गृहमंत्री परमेश्वरा यांच्या घरी त्यांना भेटण्यासाठी गेले होते. मात्र गृहमंत्र्यांनी त्या प्रकरणी आपल्यावर कोणाचाही दबाव नसल्याचं स्पष्ट केलंय. गृहराज्यमंत्री परमेश्वर म्हणाले, रेणुका स्वामी खून खटल्यातील विशेष सरकारी वकील बदलण्याबाबत आपल्याला माहिती नाही. जर बदल करायचा असेल तर महाधिवक्ता आणि कायदे तज्ज्ञांचा सल्ला घेऊन सरकार पुढे जाईल. विशेष सरकारी वकील बदलण्यासाठी काही लोकांनी दबाव आणला हे खरं नाही. गरज भासल्यास SPP बदलण्यात काहीच गैर नाही. कारण असेल तेव्हा असे निर्णय घेतले जातात. हे प्रकरण कमकुवत करण्याचा कोणताही हेतू नसल्याचं स्पष्ट करून या प्रकरणाचा तपास कोणत्याही दबावाशिवाय करण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
पोलीस कोणाच्याही दबावाला बळी न पडता चौकशी करत आहेत. दर्शनचा व्यवस्थापक बेपत्ता झाल्याची कोणतीही माहिती मिळालेली नाही. दर्शनचा यात सहभाग असेल तर सरकारही तपासाला परवानगी देईल, त्यावर काही कारवाई करायची तो निर्णय आम्ही घेऊ, असं ते म्हणाले. त्या हत्येप्रकरणी आतापर्यंत पोलिसांनी अभिनेता दर्शन आणि त्याच्या सहकलाकार मैत्रिणीसह सुमारे 15 जणांना अटक केली आहे. घटनेच्या तारखेला लोकेशन तपासलं असता आरोपी आणि दर्शनचे लोकेशन एकच असल्याचं निष्पन्न झालंय. दर्शन हाच त्या हत्येचा मास्टरमाइंड असल्याची खात्री आता पोलिसांना झाली असून त्या कामासाठी दर्शनने त्याच्या लोकांना 30 लाख रुपये दिल्याचं तसेच आपलं नाव या प्रकरणात कुठेही येऊ नये असं सांगितल्याचं समजतंय. पोलिसांनी त्या 30 लाख रुपयांच्या व्यवहारांचाही तपशील काढलेला आहे. आरोपींनी पट्टागेरे शेडमध्ये रेणुका स्वामी याच्यावर झालेल्या हल्ल्याचं चित्रीकरण या मोबाईल फोनवर केले होते. त्यामुळे रेणुका स्वामी आणि आरोपी राघवेंद्र यांचे मोबाईल ह्या प्रकरणातील महत्त्वाचे पुरावे आहेत. सध्या या प्रकरणानं सबंध देश हादरलेला आहे एवढं नक्की. सुपरस्टार ते कोल्ड ब्लडेड मर्डरर, तुम्हाला या दर्शनच्या हाय प्रोफाईल केसची खरी गोष्ट ऐकून नेमकं काय वाटलं त्या मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.